खडकवाडी तालुका आंबेगाव येथील वडधरा वस्ती या ठिकाणी वास्तव्यास असणारे आणि शेतावरती काम करणारे शेतमजूर संतोष रामदास पडवळ आणि बबुशा वामन पडवळ या दोन शेतमजुरांच्या झोपड्या बुधवारी 24 जुलै रोजी दुपारी 12 ते 1च्या सुमारास पेटवून दिल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये दोनही झोपड्या जळून खाक झाल्यात. दोनही झोपड्यामधील जवळपास 60,000 रुपयांचं संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालंय. संतोष पडवळ आणि बबुशा पडवळ मूळ पहाडदरा येथील राहणारे, मात्र कामानिमित्त दोघेही कुटुंबासह वडदरा वस्ती इथे राहत होते. तसेच शेतावरती झोपडी बांधून ते राहत होते. बुधवारी ते शेतामध्ये काम करण्यासाठी गेल्यानंतर दुपारी झोपड्या जळून खाक झाल्या. यामध्ये दोघांच्याही झोपडीमधील धान्य, गॅस, गॅस शेगडी आणि इतर साहित्य आणि महत्त्वाची कागदपत्र जळून खाक झाली आहेत. ते शेतामध्ये कामासाठी गेल्यामुळे त्यांच्याजवळ फक्त आता अंगावरील कपडेच शिल्लक राहिलेत. आता आम्ही काय करायचं, कसं जगायचं, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दोघांचे मिळून 60,000 रुपयांचं नुकसान झालं. या घटनेची माहिती समजताच लोणी धामणी येथील तलाठी ऋतुराज ढवळे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे आणि पंचनामा केला. याबाबत संतोष रामदास पडवळ यांनी पारगाव पोलीस ठाण्यामध्ये खबर दिली आहे. तर पारगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार दत्तात्रय जठर, पोलीस कॉन्स्टेबल संजय साळवे, मंगेश अभंग, राजेंद्र मदने यांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना यांच्याशी संपर्क साधून त्यांची अग्निशामनची गाडी त्वरित बोलावून घेतली आणि आग विझवली आहे. दरम्यान घटनेची प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा करण्यात आलाय. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.